नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. सध्या मार्केटमध्ये हिरवागार फ्रेश मटार भरपूर प्रमाणात आला आहे. या मटारपासून फक्त भाजी तयार न करता त्यापासून वेगवेगळे चटकदार पदार्थ कसे तयार करता येतील याकडे आपणा सर्वांचा कल असतो. म्हणूनच आज आपण पाहतोय गोड, आंबट, तिखट, चटपटीत आलू मटार कचोरी. रेग्युलर कचोरीपेक्षा ही कचोरी करण्याची पद्धत अगदी सर्वांपेक्षा वेगळी आहे. या पद्धतीमुळे आपल्या कचोरीला गोलसर असे लेअर पडतात, पदर सुटतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वांपेक्षा वेगळी गोड, आंबट, तिखट, चटपटीत खस्ता खुसखुशीत आलू मटार कचोरी.
आलू मटार म्हणजेच वाटाणा बटाट्याची कचोरी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथे कचोरीसाठी लागणारं आवरण तयार करावं लागणार आहे, ते आपण करायला घेऊया. त्यासाठी इथे एका बोलमध्ये आपल्याला 2 कप म्हणजे पाव किलो मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि 2 ते 3 टेबलस्पून कच्चं तेल घालायचं आहे. आणि आता हे सर्व मिश्रण हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याचा अशा प्रकारे मुटका तयार व्हायला हवा, म्हणजे आपलं तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालं असं समजावं. आणि मुटका तयार होत नसेल तर आणखीन 1 टेबलस्पून तेल घालायचं आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. परंतु 3 टेबलस्पून तेलानं बरोबर असा मुटका तयार होतो. आता या मिश्रणामध्ये आपल्याला हळूहळू पाणी घालायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. आपण 2 कप मैदा घेतला होता, त्यासाठी आपल्याला इथे फक्त
पाऊण ते 1 कपच पाणी लागणार आहे. आपल्याला हे पीठ खूप घट्ट किंवा खूप सैल सुद्धा मळायचं नाहीये.
याची अगदी सहज पोळी लाटली जाईल इतपत आपल्याला हे मळून घ्यायचंय. एवढ्या प्रमाणामध्ये आपल्या मध्यम आकाराच्या 8 खुसखुशीत कचोरी तयार होतात. हे पहा, आपलं पीठ अगदी मऊ लुसलुशीत मळून तयार झालंय. आता हे पीठ आपल्याला ओल्या स्वच्छ पिळून घेतलेल्या कापडानं कमीत कमी 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवायचंय. तोपर्यंत आपण कचोरीसाठी लागणारं स्टफिंग म्हणजे सारण तयार करायला घेऊया. त्यासाठी एका गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचंय. तेल गरम झालं की यामध्ये 1 टीस्पून अर्धवट कुटलेलं जिरं, 1 टीस्पून अर्धवट कुटलेले धने, 1 टीस्पून अर्धवट कुटलेली बडीशेप, 2 तिखट हिरव्या मिरच्यांचे काप घालायचे आणि फक्त अर्धा मिनिट हे मिश्रण आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचंय, म्हणजे फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग सुद्धा घालायचंय. यानंतर यामध्ये 1 मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, मीठ सुद्धा घालायचंय आणि आता हे मिश्रण आपल्याला कांदा रंग बदलेपर्यंत परतत राहायचंय. आपल्या कांद्यानं रंग बदलला, कांदा परतून झालाय. आता यामध्ये 1 मोठी वाटी मटारचे दाणे घालायचेत. पाव किलो मटारचे 1 मोठी वाटी दाणे पडतात आणि हे मटारचे दाणे आपल्याला 5 मिनिटं मंद आचेवर एकसारखे परतत राहायचेत.
हे मटारचे दाणे मी ब्लांच करून घेतलेत, म्हणजेच
हे मटारचे दाणे मी स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर उकळीच्या पाण्यात घातलेत. त्यामध्ये चिमूटभर सोडा आणि चवीप्रमाणे मीठ सुद्धा घातले आणि मंद आचेवर हे मटार 10 मिनिटं झाकण ठेवून असेच उकळत ठेवले.
त्यामुळे आपले हे मटार आता अर्धवट शिजलेले आहेत. 5 मिनिटं मंद आचेवर परतून झाल्यानंतर हे पहा, पावभाजीच्या स्मॅशरनं हे मटार आपल्याला अर्धवट स्मॅश करून घ्यायचे आहेत. म्हणजे अगदी पूर्ण स्मॅश करायचे नाही आहेत, त्यामध्ये अर्धवट मटारचे दाणे दिसले तरी चालणार आहे. यानंतर यामध्ये 2 मध्यम आकाराच्या उकडून घेतलेल्या बटाट्यांच्या फोडी घालायच्या आहेत आणि या बटाट्याच्या फोडी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आत्तापर्यंत आपण सर्व क्रिया मंद आचेवरच केली आहे, ही क्रियासुद्धा मंद आचेवरच करायची आहे. फोडी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पहा, उलटण्याच्या साहाय्यानं या फोडी अशा पद्धतीनं चेचून घ्यायच्या आहेत. उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं अर्धवट चेचून झाल्यानंतर या फोडीसुद्धा आपल्याला पावभाजीच्या स्मॅशरनं स्मॅश करून घ्यायच्या आहेत. म्हणजे उकडून घेतलेल्या बटाट्याच्या फोडीच करायला हव्यात असं काही नाही. बटाटा जर व्यवस्थित उकडला असेल तर अख्खा बटाटा यामध्ये घालून स्मॅशरच्या साहाय्यानं स्मॅश केला तरी चालणार आहे. हे पहा, आपला बटाटा अगदी व्यवस्थित स्मॅश झालेला आहे आणि सर्व वाटण्याच्या कांद्याच्या मिश्रणामध्ये सुद्धा व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून गरम मसाला पावडर, 1 टीस्पून साखर घालायची, चवीप्रमाणे मीठ सुद्धा घालायचे, बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यामध्ये घालायची आणि आता हे सर्व मिश्रण मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. जर तुमच्याकडे आमचूर पावडर उपलब्ध नसेल तर तुम्ही यामध्ये अर्धा टीस्पून चाट मसाल्याचा देखील वापर करू शकता किंवा अर्धा लिंबूसुद्धा पिळून घालू शकता. आणि जर तुमच्याकडे लिंबू, आमचूर पावडर, चाट मसाला यापैकी जर काहीच उपलब्ध नसेल तर तुम्ही पाव टीस्पून सायट्रिक ॲसिड किंवा 1 टीस्पून चिंचेचं पाणी देखील वापरू शकता. तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, परंतु आपल्याला ही कचोरी आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत करायची आहे म्हणून आपण आमचूर पावडर आणि साखरेचा वापर करतोय. हे पहा, आपलं मिश्रण व्यवस्थित परतून झालंय, मिक्स झालंय, एकजीव झालंय. म्हणजे आता आपलं कचोरीसाठी लागणारं फिलिंग म्हणजे सारण तयार झालेलं आहे. कचोरीसाठी लागणाऱ्या आवरणाचं पीठ सुद्धा आपलं मळून झालेलं आहे. आता सारण सुद्धा तयार झालेलं आहे. आता आपण प्रत्यक्ष कचोरी तयार करायला घेऊया. त्यासाठी आपण जे हे पीठ मळून ठेवलं होतं ना, त्याच्यावरचं कापडाचं झाकण काढूया. त्यामध्ये 1 टीस्पून साजूक तूप घालूया आणि पुन्हा एकदा हे पीठ आपण 2 मिनिटं व्यवस्थित मळून घेऊया. हे पहा, आपलं पीठ सुद्धा अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता एक मध्यम आकाराचा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तो कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि आपल्याला याची मध्यम आकाराची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आपण रेग्युलर जी घरी खाण्यासाठी रोज पोळी करतो ना, त्यापेक्षा ही पोळी थोडीशी आपल्याला पातळ लाटून घ्यायची. शक्यतो ती ट्रान्सपरंट दिसेल इतपत पातळ लाटायची आहे. म्हणजे आपण चिरोट्यासाठी कशी ट्रान्सपरंट पातळ अशी पोळी लाटून घेतो अगदी तशीच. हे पहा, तुम्ही इथे पोळीचा थिकनेस पाहू शकता. इतक्या थिकनेसची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता लाटून झालेल्या पोळीवर आपल्याला 1 टीस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि हे साजूक तूप आपल्याला हाताच्या साहाय्यानं पूर्ण पोळीवर पसरवून घ्यायचं आहे. संपूर्ण पोळीला तूप अगदी एकसारखं म्हणजे सगळीकडे लागायला हवं, त्यामुळे आपल्या कचोरीला लेअर चांगले पडतील. संपूर्ण पोळीला व्यवस्थित तूप लावून झाल्यानंतर हे पहा, आपल्याकडे चहा गाळण्याची जी गाळणी असते ना, त्यामध्ये थोडासा मैदा किंवा तांदळाचं पीठ घालायचं आहे. कॉर्नफ्लोअर किंवा आरारूट पावडरचा वापर केला तरी चालणार आहे. आणि तूप लावलेल्या संपूर्ण पोळीवर हा मैदा अशा पद्धतीनं भुरभुरून घ्यायचा आहे. तूप लावलेल्या संपूर्ण पोळीवर मैदा सगळीकडे लागायला हवा. हे पहा, आपल्या संपूर्ण पोळीवर मैदा पसरवून झालाय.
मैदा पसरवून झाल्यानंतर हे पहा, आपल्याला पोळी दोन्ही साईडनं मध्यापर्यंत अशा पद्धतीनं फोल्ड करून घ्यायची आहे. दोन्ही फोल्ड आपल्याला पोळीच्या मध्यापर्यंत करून घ्यायचे आहेत, एकमेकांवर ठेवायचे नाहीये. दोन्ही साईडनं पोळी फोल्ड झाल्यानंतर 1 टीस्पून साजूक तूप अशा पद्धतीनं पोळीवर पसरवून घ्यायचे आणि पुन्हा यावर पहिल्याप्रमाणेच गाळणीच्या साहाय्यानं मैदा भुरभुरवून घ्यायचा आहे. मैदा भुरभुरून झाल्यानंतर हे पहा, आपल्याला पोळीला मध्यापासून एकच फोल्ड द्यायचा आहे. आता हा फोल्ड हाताच्या साहाय्यानं हळुवारपणे थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि नंतर लाटण्यानं हळुवारपणे थोडीशी याची लांबी वाढवायची आहे. म्हणजे सगळे फोल्ड एकमेकांना तर चिकटले जातीलच, शिवाय यातील हवासुद्धा बाहेर पडेल आणि मग आपली कचोरी फाटणार नाही. लाटण्याला लाटून झाल्यानंतर हे पहा, आपल्याला ही पट्टी अशा पद्धतीनं आपल्याकडे रोल करत आणायची, म्हणजे याचा आपल्याला पूर्ण रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल करता करता मध्ये मध्ये आणि दोन्ही साईडनी बोटांनी प्रेसही करत राहायचे, म्हणजे त्यातील हवा बाहेर पडेल. आता हे पहा, आपल्याला हा रोल कट करून घ्यायचा आहे, पण हा रोल आपल्याला अशा पद्धतीनं सुरीनं कट करायचा नाहीये. सुरीनं कट करताना आपले फोल्ड दबले जातात, मग आपल्या कचोरीला लेअर व्यवस्थित पडत नाहीत. तर हे पहा, आपल्याकडे जो शिलाई काम करण्याचा म्हणजे कपडे शिवण्याचा दोरा असतो ना, तो 2 वीत दोरा घ्यायचा आहे. हा दोरा रोलच्या खालच्या बाजूने घालून मध्यापर्यंत आणायचा आहे आणि रोलच्या वरच्या भागावर मध्यावर हा दोरा धरून दोन्ही हातांनी अशा पद्धतीनं ओढायचा आहे. मग या भागाचे पेढ्यासारखे 2 तुकडे पडतील. हे पहा, अशा पद्धतीनं. पहा बरं, आपला रोल कुठेही न दबला जाता कसे प्लेन असे 2 तुकडे तयार झालेत ते. आता यातील एक पेढा म्हणजेच एक तुकडा घ्यायचा आहे आणि तो असा पालथा घालायचा नाहीये, तर त्याची आतील बाजू वर करायची आहे. बोटांच्या साहाय्यानं थोडीशी दाबून घ्यायची आहे आणि लाटण्याच्या साहाय्यानं मग याची आपण एक पुरी लाटून घ्यायची आहे. ही पुरी आपल्याला रेग्युलर पुरीपेक्षा थोडीशी मोठी लाटायची आहे आणि ही पुरी आपल्याला शक्यतो कडेकडेने लाटत यायचं आणि मधला भाग थोडासा जाड ठेवायचा आहे, म्हणजे आपलं सारण बाहेर पडणार नाही. पुरी लाटताना पुरीला जे गोल रिंकल्स पडतात ना, ते शक्यतो मध्यावरच ठेवायचे, म्हणजे कचोरी तळताना आपल्या कचोरीला मध्यावर लेअर सुटतील. आता पुरी लाटून झाल्यानंतर ही पुरी आपल्याला पालथी करून घ्यायची आहे, म्हणजे कमी लेअर उचकटलेला भाग आपल्याला वरच्या बाजूला ठेवायचा आहे आणि या भागावर 1 टेबलस्पून आपण तयार केलेलं वाटाणा बटाट्याचं सारण घालायचं आहे. सारण व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि आपण मोदक, पुरणपोळी, पराठा कशा पद्धतीनं बंद करतो तशा पद्धतीने आपल्याला ही पुरी आता बंद करून घ्यायची आहे आणि वरच्या बाजूला ही पुरी आपल्याला व्यवस्थित चिकटवून घ्यायची आहे, बंद करून घ्यायची आहे आणि जास्तीची कणिक बाजूला काढून ठेवायची आहे आणि होता होईल तेवढा वरचा भाग आपण आता प्लेन करून घ्यायचा आहे. वरच्या भागावरची जास्तीची कणिक काढताना काही वेळेला तिथे पुरी फाटली जाते, अशा वेळी सारण तळताना बाहेर येण्याची शक्यता असते. जर पुरी थोडीशी फाटली अशा वेळी काय करायचं तर कणकेचा थोडासा गोळा ओला करायचा, तो थोडासा चपटा करायचा आणि तिथे चिकटवून द्यायचा. पहा, आपली एक पुरी सारण भरून तयार झाली आहे, म्हणजे तळण्यासाठी कचोरी तयार झाली आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व कचोरी तयार करून घ्यायच्या आहेत.
हे पहा, पुरीमध्ये सारण भरेपर्यंत मी कढईमध्ये तेल कोमट करण्यासाठी ठेवलं होतं, ते आता कोमट झाले. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे आणि या कोमट झालेल्या तेलामध्ये आता एक एक कचोरी हळुवारपणे ठेवायची आहे. पाहताना तुम्ही आपण तेल किती कोमट करून घेतले ते अगदी हलकेसे बुडबुडे येतात. आता या कचोरीला अजिबात चमचा किंवा झारा लावायचा नाहीये. या कचोरी आपोआपच मंद आचेवर वर तरंगून येतील. हे पहा, आपलं तेल आता हळूहळू गरम व्हायला लागले आणि तेलाचे बुडबुडे सुद्धा वाढलेत. अशा वेळी काय करायचं, कचोरी खाली कढईला चिकटून बसू नये, लागू नये म्हणून हे पहा कढईच्या दोन्ही कानांना अशा पद्धतीने हातानं धरायचं आणि कढई आपल्याला अशा पद्धतीने थोडीशी हलवून घ्यायची आहे, म्हणजे कचोरी वर तरंगायला थोडीशी मदत होईल आणि खाली चिकटणार सुद्धा नाही. हे पहा, आपली कचोरी आता वर तरंगायला सुरुवात झाली आहे. कचोरी वर तरंगायला लागल्यानंतर हे पहा अशा पद्धतीने झाऱ्यानं कचोरीच्या वरच्या बाजूला अशा पद्धतीनं तेल उडवायचे, म्हणजे आपल्या कचोरीला लेअर चांगले सुटतील. प्रत्येक कचोरीवर आपल्याला अशा पद्धतीनं तेल उडवायचे आणि ही सर्व क्रिया आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. आपल्याला कचोरी तळताना कधीही गॅस मोठा करायचा नाहीये. तेल उडवल्यानंतर आपल्या कचोरीला थोडे थोडे लेअर सुटायला लागतील. अशा वेळी फक्त एकच मिनिटभर गॅस थोडासा मध्यम करायचा आहे आणि आपल्याला प्रत्येक कचोरी उलटून घ्यायची आहे. कचोरी उलटून झाल्यानंतर मात्र लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि गोल्डन ब्राऊन रंगावर हे आपल्याला कचोरी वर तरंगेपर्यंत म्हणजे बुडबुडे कमी होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आपली कचोरी गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झाली आहे आणि पाहताय ना तुम्ही आपल्या कचोरीला लेअर किती सुंदर पडलेत ते. आता गॅस बंद करायचा आहे. तळलेल्या सर्व कचोरी काढून घ्यायच्यात आणि टिश्यू पेपरवर ठेवून द्यायच्यात. पुन्हा गॅस चालू करायचा आहे आणि पुढचा घाणा तळायला घ्यायचा आहे. सर्व कचोरी आपल्याला अशा पद्धतीनंच मंद आचेवर तळून घ्यायच्यात. आपल्या सर्व कचोरी तळून झालेल्या आहेत. पहा बरं लेअर किती सुंदर पडले ते. यातील एक कचोरी मी तुम्हाला फोडून दाखवतो. ऐकलात ना आवाज, कशा खुसखुशीत झाल्यात आपल्या कचोरी. आणि लेअर तर पहा कसे खारीसारखे खाली सुटून पडतायत ते, आणि सारण तर कसं गच्च भरलंय पहा. आपण या रेसिपीमध्ये ज्या ज्या ठिकाणी साजूक तुपाचा वापर केला आहे, तुम्हाला जर साजूक तुपाचा वापर करणं शक्य नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी तेल किंवा वनस्पती तूप देखील वापरू शकता.
तुम्ही सुद्धा अशा वेगळ्या पद्धतीनं गोड, आंबट, तिखट, चटपटीत अशी खुसखुशीत आलू मटार कचोरी करून पहा. मग कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.